तर नमस्कार मित्रांनो, स्वागत तुमचं आपल्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आता आपण वाजाला चाललोय. आता इथून सरळ रस्ता आहे, वाजाला चाललोय. वाजाचा गावदेवी मंदिर आहे, खूप जुना मंदिर आहे, तिथे चाललोय आता आपण. चला आता तिथं पोहोचल्यावर तुम्हाला भेटतो, तुम्ही पण बघत राहा. तर काय आता आपण सध्या नेऱ्यात आलोय आणि इथे पण खूप मोठी मोठी मंदिरं आहेत. तर नेऱ्यातून वाजायला जायला किती टाइम लागेल कार्तिक? 5 मिनिट. आता 5-10 मिनिटात आम्ही पोहोचू. इथं थोडंसं काहीतरी खाऊ वगैरे आणि नंतर मग इथून आम्ही डायरेक्ट वाजा. तर गाईज आपण आता इथं मंचुरियन खायला थांबलो. कार्तिक आणि मी नाश्ता करतो जरा आणि नंतर इथून आपण निघू. तर गाईज आपले मंचुरियन आले. कशी आहे कार्तिक टेस्ट? खायला सांगू, कोण मारणार ना तुला. ठीक आहे, आता मी पण खातो आता मंचुरियन. स्पीड चेक करा गाईज. तर गाईज आमचा मंचुरियन वगैरे खाऊन झालाय, आता आम्ही निघू जायला मंदिराकडे. तर चला. तर गाईज आता आपण पोचलो आहोत वाजाला. बघू शकता तुम्ही, वाजे चेरवली वाजेपूर. किती गाव आहेत, किती गाव आहेत काय तुझ्या एका जागी?
एक वाजापूर आहे.
हा, अच्छा.
एक वाजा.
ठीक आहे, समज गया. मग आता आपण वाजायला चाललो ना इथनं. आता मग मंदिरात पोहोचायला किती टाइम लागेल आपल्याला?
मंदिरात
ठीक आहे, चला मग आता आपला प्रवास कंटिन्यू ठेवू, तुम्ही पण बघत राहा. तर काय बघा, रस्ता टाकून या कार्तिकने शेतात ना गाडी टाकायला लावली.
भाई यहाँ पे क्या हो रहा भाई, ये कहाँ फंस गया भाई मैं, भाई ये क्या हो रहा है?
रस्ता आहे या बघा, शेतात ना इथं ना थांबतो नाही तर वस पडत. तर काय पोहोचलो आता आपण मंदिरात. बघू शकता पूजा आहे वाटतं मंगळवारी, त्याची चर्चा चालू आहे. चला आतमध्ये जाऊया. काय तुम्ही बघू शकता मंदिराच्या समोरच हे अशी एक खूप मोठी दगड आहे, त्याच्यावरती पिंड वगैरे काढलेत आणि खूप असं म्हणजे ते एकदम आधी एकदम असे ओरिजिनल म्हणजे असे दिसत आहे स्पष्ट. आता थोड्या टायमिंगमुळे ते दिसत नाही. दगडाच्या आकृती आहेत आणि इकडे पण बघू शकता. खूप जुना आहे. खूप मोठा मंदिर आहे आईच, बघू शकता. हा जुना वाव कसा होता आधी, खूप छोटा होता आणि आता खूप मोठा झालाय.
तर काही हा दुसरा मंदिर आहे. तिकडे एक छोटा मंदिर आहे. तो कुठला मंदिर आहे? हनुमंताचा तिकडचा
आपला महादेव.
अच्छा.
शंकराची पिंडी.
हा श्रीकृष्णाचं मंदिर आहे, बघू शकता गाईस तुम्ही. तिथल्या मंदिरात जाऊ आता. तर गाईज या मंदिरात आलो आपण, शिवशंकर. खूप जुना मंदिर आहे.
ही भेटली.
हा भेटलेली का?
ही भेटली. इथं कुठेतरी होती, शोधली आणि यांना भेटली. साफसफाई करून साफसफाई करता येते.
नंदी महाराजाची मूर्ती आहे दगडाची, पण तिचा तोंड वगैरे तुटला आहे ना. आणि तिथं एक आहे ती दगडाची.
खूप जुनी आहे. तिथं प्रतीक काढत होती.
खूप जुन्या मूर्त्या आहेत, बघू शकता तुम्ही. डोले वगैरे आहेत पिंडाला. हे लावलेत का आधीपासून आहेत माहिती नाही. आणि बाहेर अजून एक पिंड आहे, ती थोडी वेगळी आहे, ती तुम्हाला दाखवतो मी. तर काहीच बघू शकता तुम्ही,
झाड पण खूप जुनं आहे.
दोन पिंड आहेत. तुम्ही अशी पिंड कधीच बघितली नसेल. तरी 100-150 वर्ष जुनी पिंड आहे, बघू शकता.
आता नवीन लावले पाद्या बिद्या. झाड.
खूप जुनी पिंड आहे.
झाड दाखव, झाड ते जुनं आहे.
झाड पण खूप जुनं आहे. पण पिंड तुम्ही बघाल ना, तुम्हाला आश्चर्यच वाटेल. तुम्ही असं कधी बघितला पण नसेल.
दोन पिंडी एकाच याच्यावरती आहेत. तर काही असा होता वाज्याचा गाव मंदिर आणि अशी पिंड तुम्ही पहिल्यांदाच बघितली असेल. खूप युनिक पिंड आहे आणि खूप मोठा मंदिर आहे हा. तो एक मंदिर खूप जुनं आहे. चला, आता आपण जाऊया इथून. तर काही आपण आता चाललो दुसरीकडे, तर तो तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओमध्ये समजेल. तर आता ती एवढंच. व्हिडिओ आवडेल तर व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा. भेटू आता पुढच्या व्हिडिओमध्ये. चला घरी आता, बाय.